नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बांधकाम कामगार योजनेसंदर्भात 2022 मध्ये तुमच्यासाठी एक नवीन अपडेट घेऊन आलो आहे. मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून 2022 मध्ये बांधकाम कामगारांसाठी तीन नवीन योजना राबविण्यात येणार आहेत. त्या संदर्भात माहिती माननीय सन्माननीय राज्यमंत्री मुश्रीफ साहेब यांनी आपले ट्विटर अकाउंटवर ट्विट करून या संदर्भात माहिती दिली आहे. आता हे ट्विट काय केले आहे हे मी तुम्हाला वाचून दाखवतो. राज्यातील बांधकाम कामगारांसाठी तीन नव्या कल्याणकारी योजनांची घोषणा कामगार विभागामार्फत करण्यात आली आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडे नोंदणीकृत असणाऱ्या सर्व बांधकाम कामगारांना या योजनेचा लाभ होणार आहे, अशा पद्धतीचे ट्विट मंत्री साहेबांनी केले आहे. आणि त्याला रिप्लाय खाली यामध्ये योजनेच्या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. यामध्ये बांधकाम कामगाराच्या मुलीच्या लग्नासाठी अर्थसहाय्य, कामगाराचा मृत्यू आणि अपघात याबाबतच्या या तीन योजना असून या योजनेची अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानंतर दुसरा रिप्लाय, बांधकाम विभागातर्फे करण्यात आलेल्या घोषणानुसार नोंदणीकृत बांधकाम कामगाराला एका मुलीच्या लग्नासाठी 51,000 रुपये अर्थसहाय्य करण्यात येणार आहे. त्यानंतर तिसरा रिप्लाय, जर बांधकाम कामगाराचा अपघाती किंवा नैसर्गिक मृत्यू झाला तर त्याचे पार्थिव त्याच्या मूळ गावी पाठवण्यासाठी लागणारा खर्च हा मंडळाकडून केला जाणार आहे. तर बांधकाम कामगाराचा हात किंवा पाय निकामी झाला तर कृत्रिम हात किंवा पाय बसवण्याचे शस्त्रक्रियेचा खर्च देखील मंडळाकडून केला जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अशा पद्धतीचे ट्विट मंत्री साहेबांनी आपल्या ट्विटर अकाउंटवर केले असून नवीन योजनेसंदर्भात आपल्याला माहिती देण्यात आली आहे. मित्रांनो, अशाच पद्धतीचे माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.